मागील आठ महिन्यांपासून त्रिमूर्ति नगर येथील गजानन मंदिर मार्गाचे बांधकाम सुरू आहे, परंतु या ठिकाणी सुरू असलेल्या कामामुळे येथील नागरिक त्रस्त झाले आहे. कारण एकतर इथे निकृष्ट दर्जाचे काम केले जात आहे आणि सुरक्षा नियमांना डावलून सुरू असलेल्या या कामामुळे आतापर्यंत तीन ते चार लोक हॉस्पिटलाइज झाले आहे, ज्या कारणाने शेवटी आज या बांधकामाला नागरिकांच्या आक्रोशाला सामोरे जावे लागले व आज नागरिकांनी या कामाला थांबवले. या ठिकाणी माहिती देताना स्थानिक नागरिक देवा डेहणकर यांनी सांगितले की गजानन मंदिर मार्गावर सुरू असलेल्या या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे लोकांना त्रास होत आहे. वरून कॉन्ट्रॅक्टर मनमानीमुळे करतोय, ज्यामुळे आम्ही हे काम थांबवले. तेथील स्थिती बघितली असता सुरक्षा मानकांना पूर्णपणे डावल्याचे दिसून येते, जिथे अवलोकनात दिसून येते की वाहतूक सुरळीत चालवण्यासाठी सुरक्षा रक्षक नाही.
मी देवा डेहणकर त्रिमूर्तीनगरवरनं बोलतोय. त्रिमूर्ति नगर गजानन मंदिरचा जो रोड आहे, सिमेंट रोडचं काम मागच्या सहा आठ महिन्यापासून या ठिकाणी चालू आहे. इथल्या ठेकेदाराची एवढी मनमानी आहे की इथे आतापर्यंत त्रेचाळीस ते चौवेचाळीस गाड्या डिवायडरवरनं खालती उतरल्या आहे आणि इथल्या ठेकेदारांनी डायरेक्ट मातीवर कॉन्क्रीट करण्याचं काम केलेलं आहे. याचा नमुना तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. या ठिकाणी डायरेक्ट माती आहे आणि त्याच्यावर हे डायरेक्ट सिमेंट रोडचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे. इथल्या नागरिकांनी त्रस्त होऊन आज शेवटी त्रिमूर्ति नगर गजानन मंदिरच्या सिमेंट रोडचं काम थांबवलं आहे. एक महिन्यापासून निवेदन देऊन, आग्रह देऊन सुद्धा हा हटकोर आणि मुजोर ठेकेदार या ठिकाणी कोणाला ऐकायला तयार नाहीये. तीन लोक आतापर्यंत हॉस्पिटलाइज झालेले आहेत. ज्येष्ठ नागरिकांना पुष्कळ समस्या आहे, दुकानदारांच्या प्रचंड अडचणी आहे. त्या कोणत्याही अडचणीकडे तो लक्ष न देता इथे अतिशय निकृष्ट दर्जाचं सिमेंट रोडचं काम या ठिकाणी चालू आहे. हेच सांगण्यासाठी मी आपल्या सगळ्यांना हे सांगतोय की हे काम आम्ही या ठिकाणी थांबवलेलं आहे.
एकेरी वाहतुकीसाठी कोणतीही बॅरिकेडिंग किंवा सुरक्षा सुनिश्चित केली जात नाही. सिमेंट व मऊ मातीचे साहित्य टाकले जात आहे. पदपथाची रुंदी तीन मीटर असावी तर येथे पदपथाची रुंदी केवळ एक मीटर आहे, जी पादचाऱ्यांच्या वापरासाठी योग्य नाही. तसेच काम अजिबात दर्जेदार नाही, ते मानकांनुसार पूर्णपणे बनावट काम आहे. रस्त्यांच्या चुकीमुळे पातळीमुळे जोडणारे रस्ते वापरण्यायोग्य नाही.